नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हे आपण एक एनर्जी ड्रिंक म्हणून बनवणार आहोत. तर व्हिडिओ छोटासाच आहे, स्किप न करता प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा. तर ह्यामध्ये मी साहित्य घेतलं आहे धणे, जिरे, ओवा, 4-5 काळी मिरी आणि लवंग आणि थोडीशी दालचिनी घेतली आहे आणि 5-6 इलायची घेतली आहे. तर हे मस्त असं भाजून घेणार आहोत आपण मंद आचेवर. आणि इकडे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर सकाळी जी मंडळी वर्कआउट वगैरे करते किंवा असंही आपण एरवीसुद्धा चहाऐवजी हे जर ड्रिंक घेतली तर खूप फायदेशीर ठरणार आहे आपल्यासाठी. तर पाणी उकळवून घेऊन आपण थंड करून घेऊया आणि गॅस बंद केलेला आहे. तर हा जे आपण भाजलेले आहेत ते धणे वगैरे ते सुद्धा थंड झालेले आहेत आता. तर आपण मिक्सरला आता वाटून घेणार आहोत. तर मी गॅस बंद केला पाण्याचा. तर एका हाताने व्हिडिओ बनवला आहे, तर प्लीज समजून घ्या. बघा आता मिक्सरच्या भांड्यात सगळं साहित्य घेतलं आहे आणि आता बारीक त्याची पूड करून घेणार आहे. तशीच ठेवली तरी काही हरकत नाही, कारण ओवा वगैरे आपण चावून तर खातोच, पण मी थोडंसं चाळणीतून काढून घेणार आहे, जेणेकरून बारीक पूड आपली तयार होईल. तर बघा असं हळूहळू करून काढून घेतलं आणि जे वरचा चोथा राहिला आहे तो सुद्धा मी वापरणार आहे. तर मी साईडला करून ठेवला आहे त्याला. तर मी थोडंसंच क्वांटिटीमध्ये करून दाखवलं आहे तुम्हाला, भरपूर प्रमाणात करून आपण ठेवू शकतो महिनाभरासाठी सुद्धा. तर मी थोडंसंच करून दाखवलं आहे. तर आपण हे आता असं भरणीत भरून ठेवूया आणि सकाळी सकाळी पाणी उकळवून त्यात चमचाभर आपण एनर्जी ड्रिंक कधी कधी हे काढा तर खूप फायदेशीर ठरणार आहे. कोरी चहा घेतल्याच्या ऐवजी हे जर घेतलं तर आपल्याला दिवसभर तरतरी आणि एनर्जी राहणार आहे. तर बघा माझ्याकडे वेगवेगळ्या क्वांटिटीचे म्हणजे वेगवेगळे असे ग्लास होते, तर आपण स्टीलच्या ग्लासातही पिऊ शकतो, असं काही नाही. तर मी बघा आता तुम्हाला सकाळी कसं प्यायचं ते दाखवते. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती तर आहेच, तरीसुद्धा पाणी कोमट झालेलं आहे. तर आपण कधी कधी असं एनर्जी ड्रिंक पण आहे बघा हे, ह्याच्यात पण पिऊ शकतो. तर बाहेरचं महागडे आणण्यापेक्षा आपण घरी बनवलेलं चांगलं. तर बघा आता चमचाभर आपण ज्या साईजचा आपल्याला चमचा घ्यायचा असेल त्या चमच्याने आपण घेऊन मिक्स करून लगेचच प्यायला तयार होणार आहे. तर मी 2 ग्लास करून दाखवणार आहे बघा. तर कुणी मध घालू शकतं थोडंसं, अर्धा चमचा, थोडीशी खडीसाखर पण आपण घालू शकतो, नाही घातलं तरी काही हरकत नाही. तर पण ज्याला चवेचं जरा जास्त असतं चव पाहिजे तर त्यांनी थोडंसं मध घालावं, जेणेकरून थोडासा गोडवा येईल. तर थोडंसं लिंबू पिळून घेतलं आहे. तर एका हाताने व्हिडिओ जरा जमत नाही बनवायला, तरीसुद्धा हे बघा असं मिक्स करून घेऊया. 5 मिनिटात आपली ही रेसिपी म्हणा नाही तर एनर्जी ड्रिंक घरच्या घरी तयार झाली आहे. बघा तुम्हाला कसं वाटलं, आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.